महाराजांबद्दलची श्रद्धा, महाराजांबद्दलचं प्रेम, त्यांचा त्याग आपल्याला माहीत आहे आणि त्यांच्या वेशभूषेमध्ये त्यांच्या भूमिकेमध्ये आल्यानंतर एक जबाबदारी म्हणून एक डोळे झाकून बोललं ना की विशाल, एक तुला ही मोठी जबाबदारी मिळाली, तुला ती पार पाडायची.
हो. राईट.
शिवजयंतीच्या निमित्तानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्तुतीपर शिवबाचं नाव हे नवीन गाणं रिलीज झालंय. सोशल मीडियावर हे गाणं धुमाकूळ घालतंय आणि या गाण्यात अभिनेता विशाल निकम यानं शिवरायांची भूमिका साकारली आहे. तसंच अनेक इंस्टाग्राम रील स्टार सुद्धा या गाण्यात आपल्याला पाहायला मिळत आहेत.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेत विशाल आपल्याला इथे दिसतोय, कारण शिवबाचं नाव हे नवीन गाणं अ, प्रेक्षकांच्या भेटीला आलेलं. महाराजांचं रूप साकारणं, तसं वागणं किंवा ते भासवणं फार कठीण असतं.
अगदी अगदी ती ज्या ज्यावेळी ही भूमिका आली माझ्याकडे, महाराजांची भूमिका साकारणं, तर ती मी एक जबाबदारी तर हंड्रेड पर्सेंट होतीच, पण मी स्वतःला म्हणतो ना, एक संधी आली आणि ही मला संधी सोडायचीही नव्हती. तरी मला तिसऱ्यांदा मी महाराजांची भूमिका साकारतोय, तर एक नशीबवान व्यक्ती आणि भाग्यवान म्हणून मी स्वतःला मानतो की मला महाराजांची भूमिका परत परत करायला मिळते, लोकांना ती आवडते. तर जबाबदारी पार पाडण्याचा मी प्रयत्न केला.
हे गाणं तुझ्यापर्यंत कसं पोहोचलं?
विशाल फाळे यामध्ये जो कलाकार आहे, विशालने म्हणजे यांचं डिस्कशन चाललं होतं की महाराजांसाठी कोणी कोण घ्यायचं, कसं करायचं, तर विशालने माझं नाव सुचवलं आपले प्रोड्युसर आणि प्रशांत दादांकडे, आणि या लोकांनी मिळून मग तो विशालचं म्हणणं खूप होतं की विशाल दादालाच घ्यायचं.
हम्म, हम्म. हां. हम्म, हम्म. ओके. हां. हां. हम्म, हम्म. हां.
सो विशालला मी thank you बोलेन, विशाल फाळेला, की यस तू परत एकदा मला ही संधी देण्यात तुझा वाटा येतो की.
ओके. अ, जसं तू म्हणालास की महाराजांची भूमिका जेव्हा आली तेव्हा एक जबाबदारी होतीच, पण एक तयारी पण करावी लागते तेवढीच. लुक्स असेल किंवा आपली बॉडी लँग्वेज असेल, आपली भाषा, म्हणजे याच्यातून नाही बट तो एक ओरा दिसतो, तर त्याच्यासाठी तू काय तयारी केलीस?
हो, मुळात मी ही तिसऱ्यांदा भूमिका साकारतोय, त्यामुळे पहिल्या दोन वेळा मला ती तो ती खूप जास्त द दडपण होतं की आता कसं काय होणार.
हां. हम्म, हम्म.
त्यावेळी मी बऱ्याच जे मोठे दिग्गज कलाकार आहेत त्यांनी ज्या भूमिका साकारल्या, आता आर्टिस्ट म्हणून आपल्याला तेच दिसणार आहे, कारण महाराजांनंतर आपण पाहिलं नाही, पण त्या कथा आपण पहिली दुसरीपासूनच आपल्याला माहिती आहेत इतिहासाच्या ह्याच्यातून.
हां, हां. बरोबर. हां. राईट. ऐकलात. हो, हो.
हे कुठेतरी आपल्या बॅक ऑफ the mind आहे ना, एक आर्टिस्ट म्हणून ते वाचणं म्हण किंवा ह्यांच्या भूमिका बघून त्यातून काय गोष्टी त्यांना कॉपी करणं असं नाही, ह्या गोष्टी आल्या एक बेसिक त्या गोष्टी, त्यांचं चालणं बोलणं.
हम्म.
पण मुळात सगळ्यात मला जास्त हेल्पफुल हे झालं महाराजांबद्दलची श्रद्धा, महाराजांबद्दलचं प्रेम, त्यांचा त्याग आपल्याला माहीत आहे आणि त्यांच्या वेशभूषेमध्ये त्यांच्या भूमिकेमध्ये आल्यानंतर एक जबाबदारी म्हणून एक डोळे झाकून बोललं ना की विशाल, एक तुला ही मोठी जबाबदारी मिळाली, तुला ती पार पाडायची, महाराजांचा मावळा आहेस तू गड्या, तर तुला ती नाही काय, हे ते फक्त त्यांचं नाव घेतलं तर आपोआप ते वलय किंवा ते उत्साह किंवा ते व्हायब्रेशन, ती एनर्जी येते.
हो. राईट. हो. राईट. जो उत्साह येतो. बरोबर. जेव्हा तू सेटवर गेलास किंवा जो गोंधळाचा जो पॅच होता, सो त्याच्याबद्दल काय सांगशील?
हम्म, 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 हम्म.
कारण ते फार अंगावर येणारं असं वाटतं.
हो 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 हंड्रेड पर्सेंट. आणि मी बिग हिट मीडिया थ्रू आमचे अविनाश सर आणि अनिल मनी सर जे आमचे प्रोड्युसर आहेत, त्यांनी या गाण्यासाठी कुठेही कोणत्याही गोष्टीत कॉम्प्रोमाइज केलं नाही आहे.
हम्म. राईट.
नाहीतर असं नाही की इतना ही बजेट है भाई, इतने में करते हैं.
हम्म.
त्यांचा तो हेतूच नव्हता मुळात.
राईट.
आपल्याला महाराजांसाठी हे मोठी गोष्ट करायची आहे आणि ती झालीच पाहिजे.
बरोबर.
सो कुठेच म्हणजे एक दिवस गाण्याचं शूट दोन दिवस होणार, तिसऱ्या दिवशीच झालं.
हां.
आणि एन डी स्टुडिओमध्ये शूट करतोय आपण, जिथे रिअल सेट आहेत ॲक्च्युली, आणि त्यामध्ये दिसतंय तुम्हाला जसं.
हो. राईट. हो.
बाकी गोंधळाचा सीन असेल त्यामध्ये जे आर्टिस्ट होते, नानूने कोरिओग्राफ केलं.
हम्म, हम्म. हो.
सो सगळेच जे आर्टिस्ट होते त्यांनी खूप चांगल्या एनर्जीने आणि त्या पद्धतीने ते दाखवले.
हो. ते ॲग्रेशन दिसतंय सगळं.
एक्झॅक्टली.
राईट.
आणि प्रत्येक टीम कॉस्ट्युमपासून त्यानंतर आर्ट दादा असेल आमचे किंवा मेकअप असेल, सगळ्यांनी खूप काटेकोरपणे काम केले.
हो. राईट. हो.
कुठेच इथला फील येऊन दिला नाही आत्ताच्या काळातला, त्या काळात जाऊनच त्या गोष्टी दाखवल्यात.
राईट. बरोबर. हो.
सो मेहनत सगळ्यांची आहे, टीमवर्क आहे. सो त्याच्यामुळे त्या गोष्टी घडू शकल्या आणि ते तुमच्यापर्यंत तसं पोहोचू शकलं.
राईट. हो, कारण तुझी जेव्हा एंट्री होते ना एक महाराज म्हणून, म्हणजे ते एक असं वेगळंच काहीतरी वाटतं.
सो
आणि जेव्हा सगळे गावकरी असतात आणि मग तू अ, त्याच्यानंतर पण तू सगळ्यांच्या पा म्हणजे पाठीवर हात ठेवून, म्हणजे महाराज म्हणूनच आपले, आणि तो जो सीन आहे ना तो प्रचंड अंगावर येणार आणि अंगावर शहारे येतात आपल्या ते बघून.
एक एनर्जी वगैरे. Yes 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 thank you thank you so much. मला याबद्दल हे बोलावं वाटेल की म्हणतो ना आपण की एकटा एकटा कोणीच काय करू शकत नाही, टीमवर्कशिवाय काय होतच नाही. किंवा तो सीन अंगावर येण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे साक्षात ते छत्रपती शिवाजी महाराजांचं आपण हे करतोय, त्यांची एनर्जी ती घेऊनच आले.
राईट. बरोबर.
आणि मुळात जे बाकी माझे सगळे कलाकार होते, प्रत्येक आर्टिस्ट होता, त्यांच्यामुळे तो सीन मोठा झाला.
आणि ह्यानंतरचं काय प्रोजेक्ट आहे? आम्ही कुठल्या नवीन रूपात आता तुला बघणार आहोत?
यानंतरचं एकतर मी महेश सरांची फिल्म केली वेडात मराठे विहिरी दवले साथ, त्याचा ऐंशी टक्के शूट झालेला आहे.
हा हा.
ही गोष्ट तुमच्या लवकर भेटीस येईल आणि आता आतुरता आहे की नवीन टेलिव्हिजनवरती मी तुम्हाला रोज दिसेल आणि ती वेळ लवकरच येते आता.
हो, आणि खरंच जसं मी म्हटलं की खूप छान गिफ्ट दिलंस आम्हाला नवीन वर्षाचं.
Thank you. आमचं गाणं नक्की ज्यांनी कोणी पाहिलं नसेल नक्की पहा, बिग हिट मीडियाच्या यूट्यूब चॅनलवरती आहे.
<laughs>
आणि तुमचं प्रेम कायम माझ्यावरती मला मिळत आलेच, या गाण्यालाही भरभरून प्रेम द्या आणि तुमच्या ब्लेसिंग्स कायमच राहू द्या. Thank you. Chhatrapati Shivaji Maharaj की जय.
Thank you so much. Jai. Thank you. Local एटीनसाठी मयुरी सर्जेराव, मुंबई.